स्मार्ट शाळा प्रेझेंट्स.
माझे पूर्ण नाव वैशाली होमराज मेश्राम आहे. मी आता एक तुम्हाला कथा सांगणार आहे. त्या कथेचे नाव आहे जादुई नारळ. एक गाव होता. त्या गावामध्ये रमेश आणि भीम राहत होते. दोघांकडे नारळ. तो म्हणाला, तुझ्याकडे जादुई नारळाचं झाड आहे, माझ्याकडे काहून नाही? भीम म्हणाला, तू चांगला नसशील तर तुझ्याकडे कसा राहील? हे ऐकून भीम दुसऱ्या गावी गेला आणि रमेश म्हणाला, मी पण तुझ्यासोबत येतो. भीम म्हणाला, तू नको येऊस, माझ्यासोबत येशील तर मला काहीच नाही होणार. हे ऐकून रमेश उदास होऊन घरी गेला. त्याची मम्मी त्याला म्हणाली, तू काहून घरी आलास? नारळ कुठे गेले आहेत? तो म्हणाला, मी विकून 500 रुपये कमवले आहे. हे ऐकून त्याची मम्मी त्याला धरून खुश झाली. भीम दुसऱ्या गावी गेला होता. त्याला नारळाचं झाड मिळाला. त्याने पण नारळाचे झाड रोवले. आपल्या घरी रोवताना त्याला रमेशची आठवण आली. रमेशला तो आठवण करून म्हणाला, रमेश, तू कुठे गेलास? रमेश दुसऱ्या दिवशी त्याच्या गावी आला. भीम त्याला पाहून खुश झाला. एके दिवशी दोघेही नारळ विकायला गेले. दोघांचीही कमाई चांगली झाली. एके दिवशी एक माणूस त्यांच्याकडे नारळ घ्यायला आला. तो म्हणाला, नारळ कितीचे आहेत? ते म्हणाले, 20-20चे दोन. हे ऐकून त्याने त्याला धमकी दिली. हे ऐकून ते दोघेजण आपल्या गावी गेले. तात्पर्य, दुसऱ्यांना पण चांगले वागावे लागते.
मित्र हो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. कृपया लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.